केंद्र सरकारच्या पातळीवर काल एक मोठा निर्णय झालेला आहे जो तुमच्या माझ्या सर्वांच्याच आयुष्यावरती परिणाम करणारा आहे, कारण मुद्दा कराचा आहे, मुद्दा जीएसटीचा आहे. एरवी कराबद्दलचे निर्णय हे वार्षिक बजेटमध्ये जाहीर होत असतात, पण कालचा निर्णय हा जीएसटी रिफॉर्मबद्दलचा आहे आणि काल जीएसटी काउन्सिलची बैठक होऊन जरी तो जाहीर झालेला असला तरी मुळामध्ये हे होणार आहे अशा पद्धतीचा निर्णय आम्ही घेणार आहोत हे स्वतः पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरच्या भाषणामध्येच जाहीर करून टाकलेलं होतं. कुठलीही मोठी घोषणा स्वतः करण्याची संधी जी आहे ते कधी ते सोडत नसतात, त्याला अनुसरूनच हे झालेलं होतं. आणि आज सगळ्या वर्तमानपत्रामध्ये ही एक पानभर जाहिरात पहिल्याच पानावरती छापण्यात आलेली आहे की राष्ट्रासाठी ऐतिहासिक दिवाळी भेट म्हणून, आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं नेक्स्ट जेन GST reform सुलभतेसाठी आणि आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी असं म्हणून ही यादी जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि हा निर्णय खरंच खूप मोठा आहे. फक्त सरकार आत्ता ज्या गोष्टी सांगतंय त्याच्यामध्ये या संपूर्ण निर्णयापाठीमागची काही पार्श्वभूमी लक्षात यावी म्हणून हा आजचा व्हिडिओ, ज्याच्यातनं आपण या संदर्भातले काही जुने फॅक्ट्स, काही जुन्या भूमिका यांचा उल्लेख करणार आहोत. मुळामध्ये आज जो निर्णय झालेला आहे त्याच्यामधली सगळ्यात प्रमुख बाब ही आहे की आता जीएसटीचे 5% आणि 18% असे दोनच स्लॅब असणार आहेत. याच्या आधी हे स्लॅब अगदी 5, 12, 18, 28 आणि काही ठिकाणी 40 अशा पद्धतीचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि त्याऐवजी आता हे दोनच स्लॅब जे आहेत ते करण्यात आलेले आहेत. सगळ्यात मोठी बाब याच्यातली ही आहे की हेल्थ इन्शुरन्सबद्दलचा टॅक्स जो आधी 18% होता तो आता 0% करण्यात आलेला आहे. खरं तर मुळामध्ये इतक्या वर्षांपासून हा टॅक्स असायलाच नव्हता पाहिजे होता आणि किमान कोरोनाच्या काळानंतर तरी तो तातडीनं दूर करायला पाहिजे होता, कारण हेल्थ इन्शुरन्स ही काही लोकांची चैनीची गोष्ट नाही आहे, ती आजकाल गरजेची गोष्ट बनलेली आहे, लोकांच्या आयुष्याशी निगडीत अशी गोष्ट असते, आरोग्याशी निगडीत. आणि म्हणून याच्यावरचा टॅक्स जो आहे तो आता पूर्णपणे 0 करण्यात आलेला आहे, 18वरून थेट 0. याच्याबद्दल खरोखर म्हणजे उशिरा का होईना सरकारला जाग आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. पण आज जेव्हा ही घोषणा करून त्याचं एक मोठं श्रेय आणि त्याला अगदी GST reform 2.0 असं जे म्हटलं जात आहे ते सरकार करत असताना काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. मुळामध्ये मोदी सरकारनं जेव्हा हा टॅक्स येत होता तेव्हा वन नेशन वन टॅक्स अशी घोषणा जरूर दिलेली होती, पण त्याचं रूपांतर वन नेशन 9 टॅक्सेसमध्ये केलेलं होतं, ज्याच्यामध्ये 0, 5, 12, 18, 28 आणि पुन्हा काही विशेष दर 0.25, 1.5%, 3%, 6% अशा पद्धतीची सुद्धा ॲड करण्यात आलेली होती. आणि राहुल गांधी याबद्दल सातत्यानं आवाज उठवत होते. म्हणजे आज जेव्हा हा निर्णय झाला आहे त्याच्यानंतर काँग्रेसकडनं पण हे सांगितलं जातं आहे की 2016 2017 पासून राहुल गांधी सांगत होते की हा गब्बर सिंग टॅक्स बनलेला आहे, गुड अँड सिम्पल टॅक्स होण्याच्या ऐवजी, आणि म्हणून 18% कॅप असलेला एकच दर जो आहे तो सरकारनं लागू केला पाहिजे, तरच त्याच्या पाठीमागचा जो हेतू आहे की करांचं सुलभीकरण करणं हा साध्य होईल. आज इतक्या वर्षानंतर मोदी सरकारनं हा निर्णय घेतलाय आणि म्हणून काँग्रेसकडनं हा दावा केला जातोय की सरकार तुम्हारी सिस्टीम हमारा. म्हणजे शेवटी प्रत्येक गोष्टीवरती राहुल गांधी जे सांगतायत ते नंतर उशिरा का होईना पण मोदी सरकारला करावं लागतंय. आणि हे एक नाही, अनेक गोष्टींच्या बाबतीत झालेलं आहे. शेतकरी कायद्याबद्दल झालंय, ते चीनच्या आक्रमणाबद्दल झालेलं आहे, ते कोरोना काळातल्या संकटाबद्दल झालेलं आहे आणि नोटबंदीच्या नंतर पण झालेलं होतं आणि आत्तासुद्धा ते होत आहे. अर्थात याच्यामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप होत राहतील, पण या GSTच्या निर्णयातली एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आपण लक्षात घेतली पाहिजे की आज सरकार जी जाहिरात करतंय, ज्या सगळ्या गोष्टी म्हणजे लोकांना अगदी गिफ्ट म्हणून दिल्या आहेत असं सांगतंय, मुळात काही ठिकाणी कर हा इतका अन्यायी होता आणि जणू म्हणजे याच्या आधी जो नव्हता तो पहिल्यांदाच लागू करण्यात आलेला होता. म्हणजे देशामध्ये कृषी क्षेत्रावरती टॅक्स, कृषीच्या साहित्यावरती, अवजारावरती लावण्याचं काम जे आहे ते मोदी सरकारनं केलेलं होतं आणि कृषी क्षेत्रातल्या किमान 36 गोष्टी ज्या आहेत त्यांच्यावरती GST 2017 पासून लागू होता. आज त्याच्यामध्ये देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये कपात करण्यात आलेली आहे शेवटी. आणि शेती आणि शेतकऱ्यांना लाभ असा एक वेगळा कॉलम करून त्याच्यामध्ये सरकारनं आज त्याच्याबद्दल जाहिरात केलेली आहे. म्हणजे बघा, पेस्टिसाइड्स असतील, ठिबक सिंचन याच्यावरचा 12% टॅक्स जो आहे तो आता कमी होऊन 5% होणार आहे. जी शेतीसाठी, नांगरणीसाठी, लागवडीसाठी लागणारी यंत्र होती त्याच्यावरती सुद्धा 12% टॅक्स लावण्यात आलेला होता. आणि याच्यातली गंमत काय माहिती आहे, म्हणजे गंमत म्हणण्यापेक्षा चिंताजनक बाब आहे ती, की आपल्या देशामध्ये सरकारचा कर वसूल करण्याचा जो सगळा सपाटा होता तो एक प्रकारे मध्यमवर्गीयांच्या डोक्यावरती बोजा टाकून सुरू होता. म्हणजे GST बद्दलचं उत्पन्न कसं वाढलेलं आहे हे सरकार अगदी अभिमानानं सातत्यानं सांगत होतं, पण या संपूर्ण GST कलेक्शनमधलं जवळपास 2/3 कलेक्शन जे आहे, 64% हिस्सा हा गरीब आणि मध्यमवर्गीयांच्या खिशातून येत होता. आणि जे अरबपती आहेत, जे बडे धनाढ्य लोक आहेत, त्यांच्याकडून केवळ 3% GST जो आहे तो सरकारच्या तिजोरीमध्ये जमा होत होता. आणि त्याच्यामध्येही लक्षात घ्या, की याच सरकारनं, याच मोदी सरकारनं जो कॉर्पोरेट टॅक्स आहे तो 30% कमी करून 22% कमी केलेला होता. म्हणजे जे धनाढ्य लोक आहेत त्यांच्यासाठी करामध्ये सवलत मिळालेली होती, पण मध्यमवर्गीयांना मात्र ती मिळाली नाही, छोट्या व्यापाऱ्यांना सुद्धा ती मिळाली नाही. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आत्ता इतक्या वर्षानंतर हा निर्णय जो आहे तो आता घेतला जातोय. आता 8 वर्षांची ही कुंभकर्णी झोप अचानक जागी का झालेली आहे? काय अशी गोष्ट घडली की ज्याच्यामुळं जी गोष्ट विरोधक इतक्या वर्षांपासून सरकारला ओरडून सांगत होते ती झाली नव्हती? आता अमेरिकेनं आपल्यावरती जो टॅरिफ लावलेला आहे त्याच्यामुळं आपल्याकडे देशांतर्गत उत्पादनाला चालना देणं हे सुद्धा सरकारसाठी आवश्यक बाब आहे. आणि त्या दृष्टीनं नेमकं या पाठीमागचं कारण काय आहे याच्याबद्दल सुद्धा प्रश्न उपस्थित केले जात आहेत. देशाचे माजी अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी या संदर्भात असं म्हटलंय, "It will be interesting to speculate on what drove the government to make the changes. Sluggish growth म्हणजे मंदावलेला विकास दर या पाठीमागं कारण आहे. Rising household debt, falling household savings, elections in Bihar, Mr. Trump and his tariffs or all of the above." म्हणजे एक प्रकारे हे जे आत्ताचं टायमिंग आहे त्याच्याबद्दल प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत की जी गोष्ट 2017पासून सांगितली जात होती ती आज अखेर इतक्या उशिरा का झालेली आहे? आता याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की केंद्र आणि राज्य सरकारांचा जो वाटा आहे, कारण जेव्हापासून GST collection आलेलं आहे तेव्हापासून राज्य एक प्रकारे केंद्र सरकारवरती निर्भर व्हायला लागलेले आहेत. अजूनही पेट्रोल डिझेलचा जो टॅक्स आहे तो राज्य सरकारांच्याकडेच आहे, पण GST आल्यानंतर संघराज्य पद्धतीमध्ये राज्यांचे अधिकार शाबूत राहावेत आणि राज्यांना आत्मसन्मानानं त्यांची इकॉनॉमी केंद्रावरती अवलंबून न राहता चालवता यावी यासाठी सुद्धा काही गोष्टी होणं आवश्यक आहे. पण आपण बघितलं की गेल्या काही वर्षामध्ये जी विरोधी पक्षांची राज्य आहेत तिथं मात्र सरकारनं अनेकदा हा पक्षपात केलेला आहे आणि त्याच्याबद्दल जाहीरपणे तिथल्या तिथल्या मुख्यमंत्र्यांना बोलावं लागलेलं आहे. म्हणजे केरळचे मुख्यमंत्री दिल्लीत जाऊन बैठका करतायत, तामिळनाडूचे जाऊन करतायत. आपल्याकडे महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा ही मागणी सातत्यानं करावी लागत होती. त्यामुळं या सगळ्यामध्ये किमान आता तो मुद्दा तरी सॉल्व्ह होतोय का हे बघावं लागणार आहे. काँग्रेसनं 2019 आणि 2024च्या आपल्या घोषणापत्रामध्ये, जाहीरनाम्यामध्ये सरळ आणि तर्कसंगत करव्यवस्थेची मांडणी करत GST 2.0ची अंमलबजावणी आम्ही करू असं म्हटलेलं होतं, ज्याच्यामध्ये GST compliances म्हणजे सरळ केले जातील. त्याच्यानंतर जे छोटे आणि लघु उद्योजक आहेत, मध्यम उद्योजक, त्या सगळ्यांना दिलासा देण्यासंदर्भात आम्ही काम करू हे सुद्धा काँग्रेसनं सांगितलेलं होतं. त्यामुळं GSTच्या या निर्णयानंतर खरोखर देशाच्या अर्थव्यवस्थेला किती कशी चालना मिळते हे आपल्याला बघावं लागेल. उशिरा का होईना पण सरकारनं काही गोष्टींमध्ये बदल जे आहेत ते आता केलेले आहेत आणि दैनंदिन गरजेच्या वस्तूवरती सुद्धा फार मोठी बचत जी आहे ती होणार आहे, कारण त्याच्यातला जवळपास 18% टॅक्स जो आहे तो काही ठिकाणी कमी करून 5% करण्यात आलेला आहे. आरोग्य क्षेत्राला एक मोठा दिलासा जो आहे तो याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. अर्थात 5 आणि 18% हे दोन स्लॅब असले तरी सोबतच एक 40% स्लॅबसुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये जी चैनीच्या गोष्टी आहेत सगळ्या, म्हणजे सिगरेट, दारू याच्यासह IPL entry या सगळ्या, म्हणजे जे पंचतारांकित आपण ज्याला म्हणतो जीवनशैली, त्याच्यातल्या सुविधा आणि खेळांना सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेलं आहे. सोबतच छोट्या गाड्यांवरचा टॅक्स जो आहे तो सुद्धा कमी करून म्हणजे 28च्या कॅटेगरीमधून त्यांना 18% आणण्यात आलेला आहे. पण ज्या मोठ्या गाड्या आहेत, आलिशान गाड्या आहेत, त्यांच्यावरचा टॅक्स जो आहे तो 40% असणार आहे. अर्थात त्याच्यामध्ये पण आधीची सगळी जर कररचना बघितली तर 28 अधिक सेस मिळून जवळपास ती गोष्ट सगळी 50% जात होती. आता ती 40% येईल तर त्याच्यामधनं थोडासा दिलासाच मिळेल हा सुद्धा सरकारचा दावा आहे. आणि त्यामुळं GSTबद्दल हा एक अतिशय मोठा निर्णय केंद्र सरकारनं काल घेतलेला आहे. नेमका त्याचा परिणाम अर्थव्यवस्थेवरती कसा होतोय हे आपल्याला कळेलच, पण या 2-3 गोष्टी ही पार्श्वभूमी या सगळ्या म्हणजे गदारोळामध्ये लक्षात घेणं आवश्यक होतं, म्हणून हा व्हिडिओ. तर GSTबद्दल 8 वर्षांनी झालेल्या या निर्णयाचा अर्थव्यवस्थेवरती नेमका काय कसा परिणाम होतो हे आपल्याला कळेलच, पण मोदी सरकारनं उशिरा का होईना हे अतिशय महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आहे. त्याच्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आवर्जून कळवा. जाता जाता 2 दिवसांपूर्वी आपल्या चॅनलवरती विश्वास पाटलांची जी मुलाखत हैदराबाद गॅझेटबद्दल झालेली होती, त्या मुलाखतीमध्ये त्यांनी आरक्षणाबद्दलचं एक चुकीचं विधान केलेलं होतं. त्या विधानाशी मी पूर्णपणे असहमत आहे. हे विधान आपल्या चॅनलवरनं गेल्यानंतर चॅनलच्या काही जाणकार प्रेक्षकांनी या संदर्भातल्या प्रतिक्रिया नोंदवल्या. त्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की अशा पद्धतीच्या कुठल्याही जातीयवादी दृष्टिकोनातून या चॅनलवरती मतं मांडली जाणार नाहीत आणि हे विधान जे आहे ते विश्वास पाटलांचं वैयक्तिक विधान नकळतपणे आपल्या चॅनलवरती गेलं, याच्याबद्दल मनापासून दिलगिरी. Thank you.